जे मातीतली माणसं आहेत ते मातीतच कुजून थिजून जातात. ही सध्याची वास्तव परिस्थिती परिस्थिती आहे. हे सगळी माणसं भोंदू असल्यासारखी दिसत आहेत आणि या सर्वांचा सर्वनाश करण्यासाठी हे कारणीभूत ठरणार आहेत. ते आपण एकमेकाला संपवत आहोत नव्हे तर आपण स्वतःच स्वतःला संपवून घेत आहोत. तुम्ही आरक्षण दिलं काय अथवा नाही दिलं काय, जे दुर्बल आहेत ते दुर्बलच राहणार आहेत आणि जे भटके आहेत ते भटकेच राहणार आहेत. नमस्कार मित्रांनो, जीवन जगण्याचा संघर्ष जेवढा बिकट होत आहे तेवढीच बिकट परिस्थिती, तेवढीच कठीण परिस्थिती सध्या निसर्ग देखील तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करीत आहे. परंतु या सगळ्यामधून मार्ग काढण्यासाठी, यावरती उपाय शोधण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं असतं. आपण एकत्र येऊन या नैसर्गिक संकटातून एकमेकांना सावरण्यासाठी एकत्र येणं, एकत्रितपणे काम करणं महत्त्वाचं असतं. परंतु सध्याची जर परिस्थिती बघितली तर देशामधलं राजकारण असेल, राज्यातलं राजकारण असेल, तर हे राजकारण हे मानव हिताच्या दृष्टीनं, देशाच्या हिताच्या दृष्टीनं, राज्याच्या गावांच्या हिताच्या दृष्टीनं मार्गक्रमण करीत नसल्याचं आपल्याला एकूण दिसून येत आहे. कारण या सगळ्या विकृत बुद्धी ज्या आहेत राजकारणातल्या, त्या बुद्धी आणि ती लोकं आपल्या सर्वांना संकटाच्या दिशेनं अगदी तीव्रपणे लोटत आहेत. ते स्वतः तर संपून जाणारच आहेत, परंतु त्याबरोबर या सर्वांचा सर्वनाश करण्यासाठी हे कारणीभूत ठरणार आहेत. त्याचं कारण असं की सध्या जर पाहिलं तर पस्तीस चाळीस वर्षानंतर अफाट असा पाऊस देशामध्ये, पंजाबमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याकडे सगळ्याकडे झालेला आहे. आणि या परिस्थितीमध्ये शेतातील पिकं, माती गावच्या गावं धुवून गेलेली आहेत. पशुहानी प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये या लोकांना मदत करण्यासाठी, या लोकांना सावरण्यासाठी मायबाप म्हणून सरकारनं पुढे येणं गरजेचं राहतं. परंतु एकंदर तशी जर परिस्थिती पाहिली तर सरकारला या लोकांचे अश्रू पुर पुसण्यासाठी किंवा त्यांना मदत म्हणून उभारी देण्यासाठी फारसं मन मोठं झाल्याचं दिसत नाही. आपण नुसतं छत्रपती शिवरायांचा आदर्श सांगतो, त्यांचे गुणगान गातो, परंतु त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या विचारांचा वारसा मात्र आपण चालवत नाही. आणि एरवी मात्र आपण आपल्या दैवतांचा, आपल्या महापुरुषांचा गर्वाने आपण वारसा सांगतो, परंतु त्यांचा वारसा सांगून आपलं कर्तृत्व त्यामधून निर्माण झालं पाहिजे आणि तसं कर्तृत्व आपण निर्माण करण्यासाठी आपल्यामध्ये स्वतःमध्ये त्या महापुरुषाला जागृत ठेवण्यासाठी आपली भूमिका काय याकडे मात्र आपण साफ दुर्लक्ष करतो. म्हणजे वरवरचं आपलं जे हे प्रेम आहे ते स्वार्थी आहे. आपली जी विचारधारा आहे, आपले जे तत्त्व आहेत ते तकलादू आहेत आणि ते अत्यंत संकुचित आणि नीच पातळीची आहेत. हेच या एकूण परिस्थितीवरून, आपल्या जगण्यावरून, वागण्यावरून आपल्याला दिसून येतं. मग ते राज्यकर्त्यामध्ये असो, लोकांच्या जनजीवनामध्ये असो, हे सगळी माणसं भोंदू असल्यासारखी दिसत आहेत आणि ह्यामधून चांगली निर्मिती होत नाही, चांगला इतिहास घडत नाही, समाज घडत नाही आणि त्यामुळे आपण एकमेकाला संपवत आहोत नव्हे तर आपण स्वतःच स्वतःला संपवून घेत आहोत. एवढी दुर्बुद्धी आपल्यामध्ये येत असेल तर आपल्या शिक्षणाचा उपयोग काय, आपल्या आधुनिकतेचा उपयोग काय आणि आपण जे मोठी मोठी ध्येय घेऊन वावरतो त्याचं काय? तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण फक्त आभासी दुनियेकडे अत्यंत वेगाने ढकलत आहोत आणि त्यामध्ये आपलं अहित किती आहे, त्यामध्ये आपण कसे संपणार आहोत याचा विचार मात्र कोणीच करत नाही असं दिसून येत आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या आरक्षणाच्या बाबतीत आरक्षणाच्या बाबतीत फार मोठं सामाजिक स्वास्थ्य बिघडलेलं दिसतंय आणि त्यामध्ये जर पाहिलं तर ओबीसी समाज हा एस टीमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहे आणि जो मराठा समाज आहे आहे तो ओबीसीमध्ये जाण्यास इच्छुक आहे. मुळामध्ये हा समाज जर ओबीसीमध्ये गेला निश्चितच ओबीसीचं मेरिट वाढेल आणि ओबीसी समाज एस टीमध्ये गेला तर एस टीचं मेरिट वाढेल. त्याचा परिणाम असा होईल, सुधारित असलेला ओबीसी एस टीमध्ये मागास झाला तर जे पूर्वीचेच मागास आहेत तर ते मागे ढकलले जातील आणि मराठा समाज ओबीसीमध्ये गेला तर ओबीसीमधला जो खालच्या थरातला समाज आहे तर तो मागे ढकलला जाईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं आहे की ज्याच्यामध्ये ताकद आहे, ज्याच्यामध्ये बळ आहे, ज्याच्यामध्ये संख्याबळ आहे आणि ज्याच्यामध्ये राजकारणाची दिशा बदलण्याची, राजकारणावरती दबाव, राजकीय लोकांना दबाव टाकण्याची शक्ती आहे, तो समाज पुढे जातो. तो समाज त्या जातीवरती थोडा का होईना अन्याय करतोच किंवा तो सामाजिक स्थितीतून होतच असतो. परंतु यामध्ये हा त्याचा उपाय नाही. मग त्याचा उपाय शोधणं हे राज्यकर्त्याचं काम आहे. मग त्यामध्ये उपाय काय की ज्या ओबीसीमधल्या सुधारित जाती आहेत किंवा सुधारित कुटुंब आहेत त्यांना ओबीसीमधून बाहेर काढा, त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवा. कारण जे त्या त्या जातीतले जे जे सुधारित आहेत, जे जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना आरक्षणाची आवश्यकता नाही. म्हणजे त्या ज्या त्या जातीतल्या आरक्षणामध्ये तुम्हाला सुधारणा करावा लागेल, त्या त्या जातीमध्ये तुम्हाला वर्गवारी करावे लागेल. मागास, अतिमागास, भूमिहीन, मजूर अशी वर्गवारी प्रत्येक जातीच्या गटामध्ये करणं आवश्यक आहे आणि ती राज्यकर्त्यानं केलं केली तरच त्या त्या जातीला आपल्याला न्याय देता ये येऊ शकेल. अन्यथा तुम्ही आरक्षण दिलं काय अथवा नाही दिलं काय, जे दुर्बल आहेत ते दुर्बलच राहणार आहेत आणि जे भटके आहेत ते भटकेच राहणार आहेत. म्हणून प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका आणि प्रत्येक माणसाला पुढे घेऊन जाण्याची भूमिका ही सरकारची असली पाहिजे, न्यायदेवतेची असली पाहिजे. परंतु एकंदर सध्या तशी परिस्थिती दिसत नाही. गोरगरिबावरती कोणी लक्ष द्यायला तयार नाही आणि आर्थिक दुर्बलांना तर पु कुणी पुढं येऊही द्यायला द्यायला तयार नाही. एकूणच जर पाहिलं असेल तर पुढे झटणारी आणि पुढे जाणारी माणसं त्या त्या जातीतील अतिश्रीमंत माणसं आहेत. आरक्षणाचा लाभ असेल, राजकारणाचा लाभ असेल, शिक्षणाचा लाभ असेल, हे सगळं तेच लाटतात. मात आणि जे मातीतली माणसं आहेत ते मातीतच कुजून थिजून जातात. ही सध्याची वास्तव परिस्थिती परिस्थिती आहे. मग या परिस्थितीवरती राज्यकर्त्यांना, राज राजकीय लोकांना, सरकारला पॉलिसी तयार करणं, त्यांच्यासाठी न्यायासाठी उपाययोजना करणं हे प्रथम कर्तव्य आहे. परंतु राजकारण या छोट्या छोट्या लोकांसाठी वेळ द्यायला तयार नाही, छोट्या छोट्या लोकांसाठी पुढे घेऊन जाण्यासाठी असक्षम आहे, अशीच एकूण परिस्थिती आहे. म्हणून आपण या ठिकाणी जर पाहिलं तर संपूर्ण सरकार असेल, संपूर्ण व्यवस्था असेल, तर ही व्यवस्था गोरगरिबांसाठी नाही, गोरगरिबांच्या हिताची नाही. आणि जे अन्न पाण्या वाचून वंचित आहेत ते तसेच आहेत. आ आजही सत्तर ऐंशी वर्षानंतर देशाची परिस्थिती बदलायला तयार नाही, अशी वास्तवता आज आहे. आणि कदाचित या भयान वास्तवतेतून येणारं चित्र हे खूप अतिभयंकर असणार आहे. आणि त्याचबरोबर पर्यावरणीय संकट असतील, हवामानाचे संकट असतील अथवा काल झालेला आपल्याकडचा अतिवृष्टीचा पाऊस असेल, याच्यामध्ये अत्यंत खालचा समाज जो आहे तो समाज उद्ध्वस्त होतोय आणि त्याला आधार देण्यासाठी आपल्याकडे मानवता शिल्लक नाही, आपल्याकडे माणुसकी शिल्लक नाही. आपल्या विचारांची प्रगल्भता, आपच्या आपल्या विचारांच्या कक्षा तेवढ्या उंचावलेल्या, रुंदावलेल्या आपल्याला दिसत नाहीत. एवढंच या निमित्तानं आपल्याशी संवाद साधायचा होता. धन्यवाद.